अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आजची देवपूजा वगैरे झालेली आहे. फुलं वगैरे नसल्यामुळे मी फुलं वगैरे ठेवलेले नाही आहेत. आणि याआधी मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करताना बऱ्याचदा जी काही पूजापाठ असेल, प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवायचा असेल पूजेचा, तर तो मी तसा शेअर केलेला आहे. बऱ्याचदा जे काही स्वामींचे फोटो वगैरे असतात ते आपण इथे बॅकग्राऊंड म्हणून ठेवतो आणि मी स्वतः समोर येत नाही, त्यामुळे यापुढे आता अशाच पद्धतीने आपली देवपूजा बघत किंवा आपल्या स्वामींना पाहत पाहत तुम्हाला सेवा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि याआधी 2-3 व्हिडिओ तसे शेअर केले. खूप सगळ्या ताईंना पूजा पाहून, स्वामींना पाहून छान प्रसन्न वाटतं. आणि जे काही तुम्ही सेवा करताना त्या सेवेचे तुम्हाला अनुभवसुद्धा येत आहेत. तर बघा, दत्तजयंती आहे 15 डिसेंबरला. खूप जणांना कन्फ्यूज होणार आहे. 14 डिसेंबरला सुद्धा काही दिनदर्शिकेमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे कालनिर्णय वगैरे जे असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये 14 डिसेंबरला जे दत्तजयंती दाखवलेली आहे, याला दत्तात्रय जन्मोत्सवसुद्धा म्हणतात. तर आपल्या महाराजांचा जन्मोत्सव हा 14, 15 अशा दोन्हीही दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. आता 14 तारखेला म्हणजे 14 डिसेंबरला गाणगापूर या ठिकाणी होतो, त्याचबरोबर नृसिंहवाडी किंवा मग पिठापूर अशा ठिकाणी, आणि जे काही आपला महाराष्ट्रातील काही भाग आहे तर आपल्याकडे सगळीकडे 15च डिसेंबरला हा साजरा होणार आहे. जसं की स्वामींच्या केंद्रात, मठात, दत्त महाराजांच्या मंदिरातसुद्धा 15 तारखेला साजरा केला जाणार आहे. तर बघा, दत्त जयंती विशेष मी तुम्हाला मागच्या वर्षी काही सेवा सांगितल्या होत्या आणि मला 2-3 दिवसापूर्वी त्या व्हिडिओंना कमेंट्स आल्या की ताई, आमच्या सुनेनी सेवा केली, ती प्रेग्नेंट राहिली, तिला मुलगा झाला. त्याचबरोबर माझ्या बहिणीने सेवा केली, तिलासुद्धा म्हणजे प्रेग्नेंट राहिली, बाळ झालं, मुलगी झाली. म्हणजे बघा, ज्यांना मूलबाळच होत नाही आहे ना, गरोदरच राहत नाहीत अशा महिला, त्यांना खूप टेन्शन असतं आणि त्या गरोदर राहून त्यांना मुलगी तरी व्हावी किंवा मुलगा व्हावा. इथे मी एक सांगते, मी तुम्हाला संतती प्राप्तीसाठी व्हिडिओ सांगितले, माझा कुठलाच हेतू नाही आहे की मला इथे भेदभाव करायचा आहे. मी स्वतः एक स्त्री म्हणजे एक मुलगी आहे, एक स्त्री आहे, एक आई आहे, एक पत्नी आहे. त्यामुळे बघा, मी भेदभाव करत नाही आहे. त्या मागच्या व्हिडिओंना मध्यंतरी मी जेव्हा काही दिवाळीचे म्हणजे सणाविषयीचे व्हिडिओ असतील किंवा जे दसऱ्यामध्ये काही सणवार असतात, तर असे काही जे पूजापाठचे व्हिडिओ असतील, तर माझे वसुबारस किंवा धनत्रयोदशी अशा व्हिडिओंवरती एक दोन ताईंच्या निगेटिव्ह कमेंट्स आल्या की तुम्ही फक्त मुलाबाळांसाठीच व्हिडिओ शेअर करा किंवा मुलगा होण्यासाठी सेवा सांगता. एका तर ताईंनी खूप घाण भाषेत कमेंट्स केलेली आहे. मला या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. त्यावेळी थोडंसं वाटलं की आपण खूप चांगलं काम करत आहोत आणि लोक आपल्याला अशी कमेंट्स का करतात. आणि नंतर स्वामींनी लक्षात आणून दिलं की जो तो ज्याचं त्याचं कर्म करत आहे, तुला मी संधी दिलेली आहे चांगलं कर्म करण्याची, तर ते तू कर. लोकांपर्यंत जे संदेश असतील, ज्या स्वामी महाराजांच्या सेवा आहेत, महाराज म्हणतात की माझ्या सेवा लोकांपर्यंत पोहोच करतीस, त्याची पोहोच पावतीसुद्धा तुला मिळत आहे. कारण लोकांच्या कमेंट्स येतात, भक्तांच्या कमेंट्स येतात की ताई आम्ही सेवा केली, आम्हाला अनुभव आला. खूप माझ्या ताईंना एक वर्षात म्हणजे मागच्या दत्तजयंतीपासून खूप सगळ्या ताईंना 12 वर्षानंतर 15 वर्षानंतर दवाखाना करून थकलेल्या 2-3 ताईंनासुद्धा इथे सेवा सांगितल्यानंतर त्या गरोदर राहिलेल्या आहेत. अजून त्यांना बाळ वगैरे झालेलं नाही आहे. कोणाचा 7वा महिना, कोणाचा 8वा अशा पद्धतीने आहे. आणि काही ताईंना पहिली मुलगी होती तर मग नंतर मुलगा होण्याची इच्छा असते, तर अशा ताईंनासुद्धा मुलगा झालेला आहे. काही ताईंना पहिली मुलगी सेवा करून दुसरीसुद्धा मुलगी झाली तर नाराज होऊ नका, मुलगा मुलगी समान आहे, पण प्रत्येकाची इच्छा असते. यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. सध्या तरी आपल्याला दत्त महाराजांच्या ज्या काही सेवा असतील ना त्या सेवाच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मुलगा मुलगीसाठी मी व्हिडिओ का शेअर करते किंवा मी आधीपासून हे व्हिडिओ शेअर का केले, तर बघा असं मी काही ठरवलेलं नाही आहे की मी फक्त संतती प्राप्तीसाठीच व्हिडिओ शेअर करणार. चॅनलवर जाऊन व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासूनचे पहा. मी माझ्या जे काही महाराजांच्या सेवा असतील त्या शेअर करण्याच्या हेतूनेच यूट्यूबवरती आले. पण मी एक प्रयत्न केला की मी सेवा करून मला मुलगा झाला. माझ्या आईची इच्छा होती की पहिली मुलगी आहे, दुसरा मुलगा व्हावा, म्हणून मी व्हिडिओ शेअर केला. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. एक 7 दिवसाच्या नंतर तो व्हायरलमध्ये गेला आणि त्या व्हिडिओवरती खूप सगळ्या कमेंट्स आल्या. खूप सगळ्या ताईंनी ती साधी सोपी दत्तस्वामी महाराजांची सेवा केली. त्या सेवेने खूप सगळ्या ताईंना आई होण्याचं भाग्य लाभलं. मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि मग तिथेच कमेंट्स आल्या की आम्हाला असा प्रॉब्लेम आहे तसा. मग मी त्यानुसारच स्वामी महाराजांच्या सेवा स्वतः केलेल्या सांगू लागले. माझे जे गाणगापूरचे महाराज आहेत यांच्याकडून मी काही सेवा घेऊन त्यासुद्धा तुम्हाला इथे मी शेअर करते. त्याचबरोबर स्वामींच्या केंद्रातसुद्धा खूप संतती प्राप्तीसाठी सेवा दिल्या जातात त्या. तर मी असं अजिबात केलं नाही की फक्तच मुलाबाळांसाठी सेवा सांगत बसले. मी सगळ्या तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत, सणवाराबद्दल सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करते, पण ते व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. तर मला सुद्धा या गोष्टीचं दुःख वाटतं थोडंसं की आपण एकच कंटेंट ठेवू शकत नाही. त्यामुळे मी यापुढे सणवार जे काही असेल, जे काही स्वामी महाराजांच्या सेवा असतील त्या सगळ्या सेवा तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करेल.
तर बघा, मी हे जे काही बोलले ना ते यासाठी की ज्यांच्या मनामध्ये एक गैरसमज आहे की मुलाबाळांसाठी सेवा सांगणं चुकीचं आहे, तर तो काढून टाकावा. मुलगा मुलगी भेदभाव मी करत नाही, मी स्वतः एक शिक्षिका आहे, त्यामुळे मी असला स्त्री पुरुष अजिबात भेदभाव करत नाही, कारण स्त्री पुरुष समानता आहे. हे तुम्हाला जरी माहीत नसेल तर मला माहीत आहे. हे मी फक्त निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्या लोकांसाठी बोलत आहे आणि मला निगेटिव्ह कमेंट्स आजवर जास्त कोणीच केल्या नाहीत. 2-4 ताईंच्या आल्या होत्या, त्यांना मी रिप्लाय केला. त्यानंतर ज्या ताईंना समजून घ्यायचं त्यांनी समजून घेतलं, पण 1-2 महिला आहेत त्यांनी माझ्या 2-3 व्हिडिओंवरती खूपच म्हणजे बघा खूप अपशब्द वापरलेले आहेत. त्यांना त्यांचं कर्म करायचं आहे तर ते करतील आणि मी माझं कर्म जे काही मला महाराज करायला सांगतात ते करणार. तसंच तुम्हीसुद्धा तुमचं कर्म चांगलं करण्याचा प्रयत्न करा. आपण काय करतो, देवदेव करतो, स्वामींची सेवा करतो, दरबारी आलो आहोत आणि कर्मच जर आपलं वाईट असेल ना तर महाराज तुमचं नशीब कधीच बदलू शकणार नाही. त्यामुळे सांगते, कर्म करायला चांगली सुरुवात करा. तर बघा, आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्यात प्रभावी इच्छित संतती प्राप्तीसाठी सेवा सांगणार आहे. त्याचबरोबर सांगते, ही सेवा फक्त संतती प्राप्तीसाठीच नाही आहे, तर ही सेवा अशासाठी आहे, संसारामध्ये जी खडतर अडचण आहे ती सुटण्यासाठी ही सेवा आहे. कारण दत्त महाराज फक्त मुलं बाळच देत नाही, तर दत्त महाराज असे आहेत, आपले स्वामी असे आहेत, त्यांच्या दरबारी गेलात तुमच्या आयुष्यातला कुठलाच प्रश्न तसा राहणार नाही, जी काही समस्या आहे ती सुटल्याशिवाय राहणार नाही. तर आता सेवा समजून घ्या, सेवेसाठी नियम काय आहेत ते पुढे सांगते. तर सेवा तुम्हाला औदुंबर वृक्षाची करायची आहे. आता तुमच्या आसपास जर हे औदुंबर म्हणजे उंबराचं झाड हे जर नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाची सुद्धा सेवा करू शकता. कारण पिंपळ वृक्षामध्ये बऱ्याचदा आपण म्हणतो भगवान विष्णू आहेत, खूप जणांचा समज आहे इथे बुद्धांचा वास असतो, आत्म्यांचा वास असतो. तर एक सांगते, दत्त जयंती विशेष ही सेवा करायची आहे. नृसिंह सरस्वती महाराजांनी पिंपळ वृक्षाला एक आशीर्वाद दिलेला आहे की जो पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालेल, आता त्या किती घालायच्या हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर त्याला इच्छित संतती प्राप्तीसाठी जर पिंपळ वृक्षाची ही सेवा केली तर त्याला इच्छित संतती प्राप्ती होईल किंवा जे कुठलं तुमचं कठीण काम आहे ते नक्की पूर्ण होईल. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, हे म्हणजे जे काही झाडं सांगणार आहे ना वृक्ष, त्यापैकी कुठलंही एक निवडा जे तुमच्या आसपास असेल. तुम्हाला सगळ्यात पहिले लागणार आहे उंबराचं झाड. ते असेल तर अतिउत्तम, नसेल तर मग तुम्ही केळीचं सुद्धा झाडाची या पद्धतीने पूजा करू शकता. ते नसेल तर तुम्ही पिंपळाचं निवडू शकता, ते नसेल तर तुम्ही वटवृक्ष निवडू शकता. या चारपैकी तुम्ही कुठलंही झाड निवडू शकता. आता तुम्हाला काय सेवा करायची, तर ही सेवा एक 15 दिवसांची व्हायला पाहिजे. आता 21 दिवसांची करायची असेल तर तुम्हाला आजचपासून सुरू करावी लागणार आहे. पण आता हा व्हिडिओ आज उद्या ज्या दिवशी पाहणार ना त्या दिवसापासून भले तुम्ही दत्त जयंतीच्या आधी 2 दिवस व्हिडिओ पाहताय तरी तुम्ही जरी केली ना मनापासून तरी दत्त जयंतीला ही सेवा महाराजांचरणी आपल्याला रुजू करायची. तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत 5 दिवस होऊ द्या, 7 दिवस होऊ द्या, 11 दिवस होऊ द्या, 15 दिवस होऊ द्या, ही सेवा करण्याची संधी सोडू नका. तर सगळ्यात आधी आपल्या घरातील देवपूजा वगैरे झाली की आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, तर एक ताम्हण घ्यायचा आहे आणि आपला उजवा हात असा त्या ताम्हणावरती धरायचा आहे. एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे, 3 पळ्या तुम्हाला उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये अक्षदा, एक फूल, हळदी कुंकू टाकायचा आहे आणि डावा हात अशा पद्धतीने तुम्हाला उजव्या हाताला लावायचा आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज, ही सेवा मी माझ्या अशा अशा अडचणीसाठी करत आहे. म्हणजेच माझी नोकरीचं काम आहे, माझं घर होण्याचं स्वप्न आहे, माझा व्यवसाय चांगला चालत नाही आहे, किंवा माझ्या मुलाला नोकरी लागू देत, मुलाचं लग्न होऊ देत, किंवा घरात आजारपण आहे, इच्छित संतती प्राप्तीसाठी, मुलगा मुलगी होण्यासाठी, जी काही असेल ना ती अडचण तुम्हाला इथे सांगायची आहे. आणि जे हातामधील पाणी आहे ते पाणी तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे. आता संकल्प करताना एका गोष्टीचा इथे उल्लेख करा की महाराज ही सेवा मी दत्त जयंतीपर्यंत करणार. मग तुम्ही उद्यापासून सुरू केली तरी चालेल, दत्त जयंतीच्या आधी 2-3 दिवस जरी झाली तरी चालेल, पण ही सेवा तुमच्याकडून 3 दिवस तरी आधी व्हायला हवी. म्हणजे बघा, तुम्ही दत्त जयंती उद्या आहे आणि आजच व्हिडिओ पाहिला तर मग करूत का ताई, तरी करू शकता, चालेल, पण 3 दिवस तुम्हाला ही सेवा करावी लागेल. मग तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी करा, दुसऱ्या दिवशी करा, त्याच्या तिसऱ्या दिवशी करा, 3 दिवसांपेक्षा जास्त ही सेवा तुमच्याकडून घडलीच पाहिजे. आता संकल्प केला त्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय, एका बॉटलमध्ये शुद्ध पाणी घ्या, त्यामध्ये 1 चमचाभर दूध टाका, अगदी थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि थोडासा गुळाचा खडा टाका किंवा साखर टाकली तरी चालेल. त्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाका. आता हे जे पाणी आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. बॉटल का सांगितली, कारण आपण बाहेर जाताना लांब जायचं असेल तर तांब्या नेणं शक्य नसतं, तर मग तुम्ही गाडीवर वगैरे जातो ना आपण लांब, त्यामुळे मी असं सांगते, कारण मी बऱ्याचदा असे सेवा करताना बॉटलमध्येच पाणी घेऊन जाते. तुमच्या जवळ असेल तुम्ही तांब्यामध्ये घेतलं म्हणजे देवतांब्यामध्ये किंवा कुठल्याही तरी चालेल. तर असं पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 3 फुलवाती घ्यायच्या आहेत ज्या तुपामध्ये भिजलेल्या आहेत. त्या फुलवातींना हळदी कुंकू लावलेलं असावं. खूप महिला सेवा करताना दिव्याला हळदी कुंकू लावत नाहीत किंवा जी फुलवात जाळतो तिला हळदी कुंकू नसतं, तर तशी तुम्ही जाळू नका. त्याचबरोबर फुलं घ्यायची आहे, शक्यतो तुम्हाला पिवळी फुलं या पूजेसाठी लागणार आहेत. रोज एक फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि फक्त दत्त जयंतीच्या दिवशी ही सेवा करताना त्या दिवशी आपल्याला ही सेवा रुजू करायची, त्यामुळे शेवटी सांगते मी तुम्हाला शेवटच्या दिवशी कशी पूजा करायची.
तर आता तुम्ही हे सगळं साहित्य घेतलं, त्यासोबत तुम्हाला अष्टगंध लागेल, थोडंसं हळदी कुंकू. आणि जिथे ते उंबराचं झाड आहे सगळ्यात आधी त्या उंबराच्या झाडाच्या खोडावरती, म्हणजे जे झाडाचं मूळ असतं त्या तुम्हाला खोडावरती, तर जे काही आपण पाणी घेऊन गेलेलो आहोत तांब्या किंवा बॉटल, तर ते पाणी तो आपल्याला त्या औदुंबराच्या खोडावरती अर्पण करायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्याचबरोबर झाडाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं. त्यामध्ये दत्त महाराजांचा वास आहे, तसाच 64 योगिनींचा वास असतो, देवीचा वास असतो, त्यामुळे हळदी कुंकू स्वतःला लावून झाडाला देखील लावा, औदुंबराला लावा. तिथे तुम्हाला अष्टगंधसुद्धा लावायचा आहे. आणि त्यानंतर या 3 ज्या फुलवाती आहेत त्या आपण जेव्हा पाणी घालतो, पाणी घातल्याबरोबर त्या प्रज्वलित करायच्या आणि मग हळदी कुंकू वगैरे लावायचं. फूल घ्यायचं हातात, देवाला मनोभावे ते फूल अर्पण करताना इच्छा सांगायची की हे गुरुदत्त महाराज, हे स्वामी महाराज, मी ही सेवा माझ्या या इच्छेसाठी करत आहे आणि या औदुंबरामध्ये साक्षात तुमचा वास आहे. तुम्ही माझी ही सेवा करत असताना मला पाहताय, माझ्या मनातील भाव जाणताय, तर माझी इच्छा पूर्ण करा. इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा करते असं नाही, कायम तुमच्या सेवेत मी रममाण राहील, तुम्हाला मी कधी सोडणार नाही, मी तुमच्या चरणी कायम लीन झालेली आहे, देवा शरण आलेली आहे, माझी इच्छा पूर्ण करा. माझ्या या आयुष्यामध्ये अशी अडचण आहे तर ही अडचण तुम्ही सोडवा देवा, अशी प्रार्थना करा. म्हणजे बघा, देवाला आपल्याला प्रार्थना करायची म्हणजे सेवा करायची काहीतरी इच्छा पूर्ण होण्यासाठी असं नाही आहे, पण आपल्या आयुष्यात अडचणी असतील तर त्या देवालाच आपल्याला सोडवायची प्रार्थना करावी लागणार आहे. त्यामुळे सांगते, नाहीतर काही जणांचं असं होतं की देवाकडे काहीतरी मागण्यासाठी सेवा करायची का? अजिबात नाही. आपण काही रोज काहीतरी मागतो का? रोज आपण देवपूजा करतो मग देवाला रोज काहीतरी मागतो असं नाही, पण जेव्हा अडचणी येतात तेव्हा तोच भगवंत सोडवणारा आहे. आपण कोण? फक्त आपण कठपुतले आहोत. देव जसं करून घेईल तसं करायचं. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला औदुंबराला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालण्याची संख्या आहे 7. आणि जी तुमची इच्छा आहे ती इच्छा सांगून प्रदक्षिणा घालायला सुरुवात करा. एक प्रदक्षिणा झाली आल्यानंतर 1 मिनिट तुम्हाला थांबायचं आहे, नमस्कार करायचा आहे त्या वृक्षाच्या म्हणजे झाडाला. आणि शक्यतो पूजा करताना पूर्व पश्चिम तोंड करूनच पूजा करा, म्हणजे तुमच्या योग्य प्रदक्षिणा होतील. उत्तरेकडे केलं चालेल, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून पूजा करू नका. आणि शक्यतो झाडाच्या भोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी मोकळी जागा असते, पण एखादं जर झाड एखाद्या भिंतीच्या शेजारी, कंपाऊंड शेजारी जर असेल तर तुम्हाला तिथे प्रदक्षिणा घालता येत नसेल तर मग स्वतः भोवतीच तुम्हाला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. म्हणजे खूप मग कमेंट्स येतात म्हणून सांगते. आता प्रदक्षिणा घालताना इथे 2 मंत्र सांगते.
ज्यांची इच्छित संतती प्राप्तीसाठीची इच्छा आहे किंवा मग तुमच्या मुलाबाळांना नोकरी वगैरे लागण्यासाठी आहे, तर हा एक प्रभावी मंत्र आहे. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वते नमो नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वते नमो नमः. कारण नृसिंह सरस्वती महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे की जे कोणी पिंपळ वृक्षाची किंवा औदुंबराची या पद्धतीने सेवा करतील, 7 प्रदक्षिणा घालतील, अशा महिलांचा वांझपणा दूर होईल, त्यांना मुलं बाळं होतील आणि त्यांच्या मुलाबाळांचा उद्धार होईल. त्यामुळे बघा, तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी तुम्ही या मंत्राचा नक्की 7 वेळा जप करून तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. 7 वेळा प्रदक्षिणा घालताना हा मंत्र म्हणा, मग तो मंत्र जास्त प्रमाणात होईल. आता ज्यांना हा शक्य नाही आहे किंवा अवघड वाटतो त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील जप करू शकता. 7 प्रदक्षिणा घातल्यानंतर औदुंबराला किंवा जो कुठला वृक्ष तुम्ही निवडला आहे त्याला नमस्कार करायचा. साक्षात दत्त महाराजांचं रूप तिथे तुमच्या समोर आहे. नमस्कार करून महाराज चला आता माझ्यासोबत घरी, ही सेवा मी दत्त जयंतीपर्यंत करणार आहे. किंवा मग तुम्ही तिथे 15 दिवस 7 दिवसाचा सुद्धा म्हणू शकता आणि महाराज चला माझ्यासोबत घरी असं म्हणायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या ह्या सेवेचा शेवट असेल किंवा मग दत्त जयंतीच्या दिवशी थोडी वेगळ्या पद्धतीने पूजा करायची. म्हणजे जे काही पूजेचं साहित्य आहे तेच घ्यायचं आहे. फक्त 3 तुम्हाला झेंडूची फुले लागणार आहेत किंवा मग पिवळ्या रंगाची 3 फुले घ्यायची आहेत आणि ही 3ही फुलं तुम्हाला त्या औदुंबर झाडाला वृक्षाला वाहताना महाराजांना कळवळीची प्रार्थना करा. महाराज, ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेतली आणि सेवा माझी निर्विघ्नपणे पार पडली, पण आता लवकर या सेवेचा अनुभव यावा आणि कायम माझ्याकडून अशाच सेवा करून घ्याव्या. म्हणजे काम पूर्ण झालं की आपल्याला सेवा सोडायच्यात असं नाही. महाराजांचं नामस्मरण, महाराजांचे जे पारायण वगैरे करतो आपण ते सगळं आपलं कायम आपल्याला वेळ काढून चालूच ठेवायचं आहे. यामुळे आपल्या या जीवनाचा खरंच उद्धार होतो. तर भक्त हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची सेवा सांगितलेली आहे जी 100% प्रभावी आहे. मी स्वतः ही सेवा खूप वर्षापासून करते. मागच्या वर्षीसुद्धा सेवा ही शेअर केली होती, त्यावेळी थोडीशी चेंज होती. यावेळी महाराजांकडून मी थोडीशी चेंज करून घेतली, कारण खूप जणांच्या आयुष्यातल्या अडचणी सुटत नाहीत. लवकर सुटण्यासाठी म्हणजे लवकर अनुभव येण्यासाठी थोडे बदल करून ही सेवा सांगते. आता व्हिडिओ खूप मोठा झाला, तुम्ही म्हणाल महत्त्वाची सेवा सांगायचं सोडून आधी थोडीशी वेगळीच माहिती दिली, तीसुद्धा देणं गरजेचं आहे. तर बघा, ज्यांचा विश्वास असेल ते स्वामी दत्त महाराजांची कायम सेवा करतील आणि अडचणी आल्या तरीसुद्धा ते करणार. कारण तुम्हाला सांगते, महाराज आपली क्षणोक्षणी परीक्षा पाहत असतात. आपण या परीक्षेमध्ये पास होणं हे आपल्या हातात आहे. घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. मी तुम्हाला शब्द देते, स्वामी महाराज खूप परीक्षा पाहतात, या परीक्षेत तुम्ही पास व्हा.
आज तुमची इच्छा नाही सेवा करण्याची, आज करू नका, नाही इच्छा, पण महाराजांना काही बोलू नका. दुसऱ्या दिवशी आपोआप तुमची इच्छा होणार, कारण आपलं कर्म प्रारब्ध या सगळ्यामधून मार्ग महाराज दाखवतात आणि जे काही दुःखाचे भोग आहेत ते हळूहळू कमी होतात. त्यामुळे सेवा सोडू नका, जशा जमतील तशा सेवा करण्याचा प्रयत्न करा. यापुढे सुद्धा सुंदर सुंदर सेवेचे व्हिडिओ शेअर करणार आहे. शक्यतो शॉर्टकट माहिती सांगण्याचा प्रयत्न मी नेहमी करण्याचा प्रयत्न करते, पण खूप जण नवीन असतात आणि मग खूप कमेंट्स येतात, म्हणूनच मी थोडीशी डीपमध्ये माहिती सांगितली, पण तरीही यापुढे थोडीसे छोटेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, आजची ही सेवा तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पुढे शेअर करा. सर्वांनी कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असे लिहा. जे नवीन आहे चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. स्वामी महाराजांची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.